कशा आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. मी आज छान अशी शेवटच्या गुरुवारची पूजा केलेली आहे. पाहू शकता छान असा पोळ्यांचा नैवेद्य आहे. पाहू शकता किती छान आणि मस्त पूजा मांडलेली आहे. आज एक लेडीज मी जेवायला घालणार आहे. कोणी पाच घालतं, कोणी सात घालतं, कोणी अकरा घालतं किंवा कुमारिकासुद्धा जेवायला घालतात. पण मी आज एकच लेडीज घालणार आहे. उद्यापनाची तयारी. आणि मी आता एक सवासणीसुद्धा जेवाय घालणार होते, ते सवासणीसुद्धा आलेले आहेत. मला दोन कुमारिकासुद्धा भेटलेल्या आहेत.
तू काय आपण आपल्या घोड्यावरती बसून तुझ्या बसते. नाही, तू उभा राहा, तू उभा राहा. मी छोटी, मी मोठी ना, मी छोटी ना. ऐ, उठ ना. अरे मी छोटी. फोटो काढायचा.